vanchit bahujan aghadi आणि Ajit Pawar गट एकत्र येण्यासंबंधी एक स्टेटमेंट अमोल मिटकरींनी केलेलं आहे. Ajit Pawar पक्ष सध्या BJP बरोबर युतीमध्ये आहे. या परिस्थितीमध्ये vanchit bahujan aghadi काही विचार करू शकणार नाही, जोपर्यंत Ajit Pawar गटाने BJPशी संबंध तोडलेला नाही. कारण vanchit bahujan aghadi प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे BJPशी संबंध ठेवण्याच्या विरोधात आहे आणि त्यामुळे ह्या स्टेटमेंटचा आत्ता काही विचार करता येणार नाही. vanchit bahujan aghadi आणि Ajit Pawar गट एकत्र येण्यासंबंधी एक स्टेटमेंट अमोल मिटकरींनी केलेलं आहे. Ajit Pawar पक्ष सध्या BJP बरोबर युतीमध्ये आहे. या परिस्थितीमध्ये vanchit bahujan aghadi काही विचार करू शकणार नाही, जोपर्यंत Ajit Pawar गटाने BJPशी संबंध तोडलेला नाही. कारण vanchit bahujan aghadi प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे BJPशी संबंध ठेवण्याच्या विरोधात आहे आणि त्यामुळे ह्या स्टेटमेंटचा आत्ता काही विचार करता येणार नाही.